Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
सध्या आम्ही चंद्रपुरात आहोत आणि चंद्रपुरातलं वातावरण खरं तर 41 डिग्री सेल्सिअसवर गेलेलं आहे, पण इथला प्रचार कसा आहे हे सगळं जाणून घ्यायचं आहे. आणि आपल्यासोबत Congress च्या उमेदवार Pratibha Dhanorkar आहेत. ताई, आम्ही बघतोय की तुम्ही आता कोपरा कोपरा सभा घेताय, तापमान वाढतंय, प्रचाराचं तापमान वाढतंय की नाही?
तापमान तसं आमच्या जिल्ह्यातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं, नेत्याचंही वाढलेलं असते, प्रचाराचंही वाढलेलं आहे आणि आपण बघत आहोत की उष्णतेचंही वाढलं आहे. पण आता तापमान जरी वाढलं तरी 19 तारखेपर्यंत कोण कसे कूल होते याच्यावरती प्रचाराची खऱ्या अर्थानं रणधुमाळी ही अवलंबून असते आणि नक्कीच प्रचार हा चांगल्या पद्धतीनं चालू आहे आणि हाच आमचा टेम्पो 19 तारखेपर्यंत असाच कायम राहणार आहे.
आज तुम्ही इथे खरं तर सभा घेतली आणि अनेक मुद्दे मांडले. त्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा होता की एक महिला तुम्ही उमेदवार आहात आणि महिलांचे प्रश्न जवळून जाणता, पण तुमचे जे विरोधी उमेदवार आहेत सुनील मुनगंटीवार, त्यांचं असं म्हणणं आहे की ही लढाई जी आहे ती विकास वर्सेस जो Congress ने केलेला भ्रष्टाचार आहे किंवा ज्या पद्धतीने त्यांनी नॅरेशन केलं तो आहे. इथे कुठे भावनिक हे राजकारण नाही, त्यामुळे तुम्ही तसा विचार करू नका असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, भावनिक विचाराचा विषय नाही. आपल्याला माहीत आहे की ते जे माझ्याबद्दल बोलले असेल, खरं तर मी त्या गोष्टीवरती वक्तव्य करणं आता सोडलं की बाबा एखाद्या कुटुंबातला कुटुंब प्रमुख निघून गेल्यानंतर त्या बाईवरती त्या कुटुंबाच्या जबाबदाऱ्या पेलत असताना कौटुंबिक जबाबदारी वेगळी झाली, राजकीय जबाबदारी वेगळी झाली आणि एखादा राजकारणात मुरलेला मुरब्बी राजकारणी जर अशा पद्धतीचं वक्तव्य करणार असेल तर त्यांना मी तर माफ करणार नाही, पण माझ्या भागातला महिला देखील माफ करणार नाही. कारण एखाद्या विधवेबद्दल, तिच्या अश्रूबद्दल जर कोणी वक्तव्य करत असेल ते हे अत्यंत चुकीचं आहे. म्हणून आवर्जून मी या ठिकाणी सांगते की भाजप हा महिलांचा अपमान करणारा पक्ष आहे. जो पक्ष महिलांचा सन्मानच करू शकत नाही तो महिलांना बरोबरीची वागणूक खरंच या ठिकाणी देईल का? म्हणून मी बोलताना हे विषय सांगितले की ही लढाई मी एक विधवा महिला म्हणून फक्त Pratibha Dhanorkarची नाही तर बसलेल्या प्रत्येक माझ्या माता भगिनींची ही लढाई आहे, महिलांच्या अस्तित्वाची, महिलांच्या सन्मानाची लढाई आहे आणि त्यांच्या बाबतीत जर का कोणी चुकीचं बोलत असेल तर हे कदापिही माझ्या माता भगिनी सहन करणार नाही.
खरं तर तुमच्यावर एक मोठी जबाबदारी सुद्धा आहे, कारण आपण बघितलं 2019च्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये एकमेव खासदार म्हणून बाळू धानोरकर निवडून आले होते आणि Congress चं एक मोठं नेतृत्व ते होतं. त्या गेल्यानंतर, ते गेल्यानंतर आता तुमच्यावरती जबाबदारी. तर ही निवडणूक कशी वाटते तुम्हाला? ही चंद्रपूरसारखा एक जो मतदारसंघ आहे तो Congress ला मिळवता आला होता, आता Sudhir Mungantiwar जे मंत्री आहेत, भाजपचे मोठे नेते आहेत, त्यांचं आव्हान तुमच्यासमोर असणार आहे.
2019 मध्ये माझे पती या ठिकाणून लोकसभेची निवडणूक लढवली होती. त्यांच्या दुर्दैवी मृत्यूनंतर आता ही जबाबदारी पक्षश्रेष्ठी आणि सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी माझ्या खांद्यावरती टाकली. पण 2019 मध्ये आपण बघितलं असेल की या महाराष्ट्रातले दिग्गज दिग्गज म्हणजे इव्हन अशोक चव्हाणांसारखे सुद्धा नेते उभे होते, सगळ्यांचं पानिपत झालं. तेव्हा महाराष्ट्रातून Congress चा एकच खासदार हा निवडून आला होता आणि आता 2024 मध्ये देखील आपण पाहत असाल की ती जबाबदारी माझ्यावरती टाकल्यानंतर हा चंद्रपूर जिल्हा, ही लोकसभा एकंदरीत Congress चा गड राहिलेली लोकसभा आहे. मध्यंतरी काळात काही वर्ष भाजपकडे जरी गेली असेल तर Congress ची ध्येय धोरणं, Congress ची विचारसरणी आणि Congress ला मानणारा हा वर्ग असल्यामुळे मला 100% विश्वास आहे की Congress ची जी परंपरा आहे, Congress चा जो हा बालेकिल्ला आहे तो अबाधित ठेवण्याचं काम या भागातील प्रत्येक मतदार करेल.
जर बघितलं तर Sudhir Mungantiwar यांना खरं तर उमेदवारी नको होती. ते म्हटले की मला राज्यातच राहायचं, केंद्रात जायचं नाही, परंतु त्यांच्यावरती जबाबदारी सोपवण्यात आली. काय वाटतं तुम्हाला की भाजपला इथनं उमेदवार सापडत नव्हता तुमच्या समोर, की चाचपडत होतं भाजप की कुठेतरी कोणाला उमेदवारी द्यायची जेणेकरून आपल्याला ही जागा राखता येईल?
शेवटी त्यांना निवडणूक लढायची नाही हे जरी जाहीर केलं तरी शेवटी मी त्या दिवशी सांगितलं की बाशिंग बांधल्यावरती बोल्यावर चढाच लागते, त्या पद्धतीचं त्यांचंही चालू आहे. आणि होऊ शकते अंतर्गत पक्षापक्षात वाद असतात, कदाचित काही लोकांना त्यांना महाराष्ट्रात ठेवायचं नसेल, दिल्लीला पाठवायचं असेल, इथचं नेतृत्व झालं आता दिल्लीचं नेतृत्व करा अशा पद्धतीची भावना पक्षातील लोकांची असेल, म्हणून कदाचित त्यांना दिल्लीला पाठवायची तयारी ते करत असेल.
निश्चित. आपण बघितलं तर तुमच्या पक्षामध्ये उमेदवारीवरनं काहीशी नाराजी होती. शिवानी वडेट्टीवार त्या प्रयत्न करत होते त्यांना उमेदवारी मिळावी. Vijay Wadettiwar काहीसे नाराज दिसले, ते सभांमध्ये पण नव्हते. काल परवा तुम्ही त्यांना भेटलात आणि त्यानंतर ते कालच्या मिटिंगला सुद्धा हजर होते. तो सगळा वाद आता शमलाय कुठेतरी. Congress मधलं जे इंटरनल नाराजी नाट्य ते संपलंय आता.
नाही, आपल्याला माहित आहे की आदरणीय विजू भाऊ हे आमचे विरोधी पक्षनेते आणि शेवटी या जिल्ह्याचे पालकमंत्री होते, Congress चे ज्येष्ठ म्हणून ते नेहमीच राहणार आहे. शेवटी तिकीट मागण्याचा अधिकार हा प्रत्येकाचा असतो आणि तो अधिकार त्यांनी बजावला. पण तिकीट मिळाल्यानंतर मीही त्यांना पर्सनली फोन केला आणि आमची अशी कुठलीही मोठी सभा झाली नव्हती. काल जी आमची मोठी सभा झाली, आमचे प्रभारी, प्रदेशाध्यक्ष सगळेजण त्या ठिकाणी आले होते आणि त्या सभेसाठी निमंत्रण द्यायला मी आणि आमचे जिल्हाध्यक्ष धोटे साहेब आम्ही गेलो होतो. तेव्हा त्यांनी सांगितलं की मी 100% सभेला येणार. आणि शेवटी Congress ची परंपरा आहे की ज्याला तिकीट मिळालं त्याच्या पाठीमागं सगळे महत्वाचे नेते असतील, पदाधिकारी असतील, हे त्याच्या पाठीमागे उभे राहतात. आणि याच्यानंतरही 13 तारखेचाही त्यांचा दौरा आहे. 13 तारखेला देखील मतदारसंघातल्या सगळ्या प्रचाराच्या सभा ते घेणार आहे. त्याच्यामुळे Congress चा अंतर्गत असा कुठला वाद आहे असा विषय अजिबात नाही. Congress हे सगळे एकजुटीनं, एक ताकदीनं ही निवडणूक लढणार आहे.
येत्या काळामध्ये तुमच्या प्रचारात ते सातत्याने दिसतील.
माझ्या प्रचाराला म्हणजे आता कालच्या माझ्या सभेला ते होते, परत 9 तारखेचा त्यांचा गोंडपिपरी, पांढरकवडा असा दौरा देखील आहे. आणि फक्त महाराष्ट्राचे विरोधी पक्ष नेते म्हणून फक्त चंद्रपूर लोकसभेची जबाबदारी नाही, महाराष्ट्रात इतरही लोकसभा Congress लढवत आहे. त्याच्यामुळे त्यांना सगळ्या महाराष्ट्रभरच फिरायचं आहे. फक्त माझ्या लोकसभेसाठीच ते फुल टाइम देतील असं नाही, पण ज्या ज्या त्यांनी प्रचारसभा दिल्या आहे त्या त्या प्रचारसभा ते 100% घेणार आहे.
अगदी शेवटचा प्रश्न की पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा सुद्धा इथे होती चंद्रपूरमध्ये, त्यामुळे एक मोठं आव्हान तुमच्यासमोर असणार आहे. जर पंतप्रधानच इथे येऊन प्रचार करत असतील तर तुमच्यासमोर एक मोठं आव्हान उभं राहिलंय. Congress कडनं कुणी येणार आहे, राहुल गांधी किंवा इतर कुणी ते दिल्लीतले नेते इथे प्रचार सभेला येणार आहेत, तुम्ही कसं या सगळ्याला टॅकल करणार आहात?
पंतप्रधान आले म्हणजे पंतप्रधान आले म्हणून सगळेजण मतं मारतात.
असा विषय अजिबात नाही. आजकाल मतदार हे सुजाण आहे, त्यांना समजते आपण कोणाच्या पाठीमागं राहिलं पाहिजे आणि कोणाच्या पाठीमागं नाही राहिलं पाहिजे. कोणाच्या म्हणण्याने न कोणी येऊन भाषण ठोकल्याने काही मतदारांत परिवर्तन होत नाही. हा प्रत्येकाचा नैतिक अधिकार आहे, तो बाबासाहेबांनी दिलेला अधिकार आहे की आपण उमेदवार निवडला पाहिजे की योग्य कोण आणि अयोग्य कोण. ते जरी येणार असले, आमच्याही नेत्या आहे आदरणीय महिलांचं प्रेरणास्थान, मी स्वतः ज्यांना आयडल मानतो अशा प्रियंकाजी गांधी, त्यासुद्धा 15 तारखेला त्यांचीही सभा या चंद्रपुरात येणार आहे. शेवटी निवडणुकीच्या या रणधुमाडीत असते की आपल्या पक्षाचे नेते हे आले पाहिजे, पण कोणाच्या म्हणण्यानी किंवा मोदी जरी येणार असले तरी लोकांच्या मतात परिवर्तन होत नाही.
अगदी शेवटचा, कुठले मुद्दे घेऊन तुम्ही आता पुढे जाताय? अर्थात तुम्ही आता भाषणामध्ये अनेक मुद्दे मांडले, पण संसदेची निवडणूक आहे, मोठी निवडणूक आहे, चंद्रपूरचेच नाही तर देशाचे असे कुठले मुद्दे तुम्हाला महत्त्वाचे वाटतात की ते संसदेपर्यंत पोहोचले पाहिजे?
अनेक मुद्दे आहे. ओबीसीच्या जनगणनेचा महत्वाचा विषय आहे, सगळ्या कर्मचाऱ्यांच्या जुन्या पेन्शनचा विषय आहे, सुशिक्षित बेरोजगारांचा विषय आहे, शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळत नाही शेतकऱ्यांचाच देखील विषय आहे आणि इंडस्ट्रीयल झोन असल्यामुळे मोठ्या प्रमाणात उद्योगाचा विषय आहे की मोठाले उद्योग या भागात आले पाहिजे. असे अनेक विषय समोर घेऊन मी ही निवडणूक लढवत आहे.
खूप खूप धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. तर ह्या होत्या Pratibha Dhanorkar, त्यांनी Congress मधला अंतर्गवाद ते भाजपचं आव्हान या सगळ्यावर उत्तर दिले. कॅमेरा पर्सन साहिल चव्हाणसह राहुल गायकवाड, चंद्रपूर, Mumbai Tak.